पुढची बातमी, अहमदाबादमध्ये झालेल्या विमान अपघातामध्ये दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू झाला. त्यापैकीच एक होती air hostess maithili patil. Uran तालुक्यातील nhava गावची रहिवासी असलेल्या मैथिलीनं अवघ्या तेविसाव्या वर्षी आकाशात झेप घेतली. एकीकडे लहान बहिणीचं शिक्षण आणि दुसरीकडे वडिलांचं आजारपण, या सगळ्याची जबाबदारी मैथिलीच्या खांद्यावर होती. मोठ्या कष्टानं तिनं air hostess होण्याचं स्वप्न पूर्ण केलं. आता कुठे सगळं काही सुरळीत होऊ लागलं होतं, पण अहमदाबाद लंडन विमानाचा अपघात झाला आणि एका क्षणामध्ये सगळं संपलं. मैथिलीच्या जाण्यानं तिच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला.
ती दुपारच्या टायमाला आणि तिने सांगितलं इथून इथे फ्लाईट जाईल, तिथं जाईल. नंतर मग अहमदाबादशी तिने मम्मीला फोन केला, तिच्या माझ्या पत्नीला. मी पण होतो, मामा पण होता. एक वाजून दहा ते बारा मिनिटांनी फोन आला होता. पण मी ऐकलं का दिल्लीला जाणार फ्लाईट. माझ्या मिसेसने पण मला ती गोष्ट सांगितली का ती लंडनला चालले. आणि दोन अडीचला मी दोन सव्वा दोनला मी तिला मी हे दाखवलं, बरं मुलगी आपली कुठं चालली, असं असं झालंय. पण तिच्या मैत्रिणीचा फोन तिला आला, मिसेसला, पावणे तीनच्या आसपास. आपलं मैथिली त्याच्यात.